तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
नमस्कार. परवाच आता काही लोक आमच्या विरोधात, बर्गे कुटुंबीय व माझ्या विरोधात उपोषणाला बसले होते. त्यांनी खोटी आणि दिशाभूल करणारी वक्तव्य लोकांच्या समोर मांडलेली आहेत. नाहक माझी जाहिराती वाटून अमरण उपोषणाचं ढोंग म्हणा अगर जो फार्स केला एकदम चुकीचा आणि तो कसा आहे याचा खुलासा करण्यासाठी मी आज तुमच्या समोर आहे. मूळतः ब्रिटिशकालीन 1883 पासून चे नकाशे माझ्याकडे आहेत. तो ओढा कसा जातो, काय जातो, त्याचं टिप्पण माझे बरेचसेच मित्र असा त्याचा हे करतात. ओढा माझा शब्द म्हणजे ओघळ समजून घ्या तुम्ही. ओघळ, त्याची नोंद टिप्पण बुकाला त्याची रुंदी लिहिलेली आहे. तसंच गट नकाशामध्ये ओघळ कोणकोणत्या गटातून वाहते त्याचा उल्लेख केलेला आहे. अशा ह्या गोष्टी असताना माननीय कलेक्टर सो सांगली चौधरी साहेब असताना चौधरी साहेबांनी ह्या ओढा मोजवल्या म्हटल्यानंतर त्याची मोजणी करायच्या दृष्टीनं TLR, CO आणि संबंधित जे लोक होते तक्रारदार, आम्ही आणि आमच्या समोरचे, यांना एकत्रित बोलवून त्यांनी साहेबांनी TLR ऑफिसला लोकांना ह्या गटाची एकत्रित मोजणी करावी असे सांगितले. मोजणीप्रमाणे मोजणी झाल्यानंतर, एकत्रित मोजणी झाल्यानंतर त्याची ओघळीवर गट नकाशा त्या ह्याच्यावर बसवावा असं सांगितलं. मात्र TLR ऑफिसनं त्यातून आम्ही गट नकाशा न बसवता नकाशा सबमिट केला कलेक्टर साहेबांना. कलेक्टर साहेबांनी नंतर ते आम्ही निदर्शनाला आणून दिल्यानंतर कलेक्टर साहेबांनी ओघळ मोजणी नकाशावर दाखवण्यास सांगितले. ते सांगितल्यानंतर यांनी TLR ऑफिसनं पत्रात म्हणलं की नजर चुकीने आम्ही ओघळ दाखवणे राहून गेले आहे. म्हणजे हे चुकीचं हे करून नंतर त्यांनी ओघळ कुठून जाते तर ओघळ बांधकामा ओघळीवर बांधकाम असल्याचे दिसून येते असं त्यामध्ये उल्लेख केलेला आहे कलेक्टरना जो रिपोर्ट केला त्याच्यामध्ये. आता ही जी ओघळ आहे जी मुजवल्या हे केल्या, ही कुणी मुजवायला सांगितल्या? नैसर्गिक स्तोत्र आहे तो, तो स्तोत्र असल्यामुळं आमच्या शेतात इतरांच्या शेतात पाणी घुसत आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर हायवेच्या तिथं सीडी वर्क आहे. सीडी वर्कला ती मोहरी साधारण 15 फूट तरी रुंदीची असेल. त्या 15 फूट रुंदीची ओघळ मोहरी मुजवून त्याच्यावरती रस्ता काढतोय असं दाखवलं, हे कितपत योग्य आहे? आणि हे असल्या ह्या बेकायदेशीर गोष्टी करून वरती उपोषणाचं ढोंग रचतायत ह्याचं मला वाईट वाटतं. दुसरी गोष्ट करताना आमच्या बंधुराजांनी एक जमीन घेतलेली आहे. त्या बंधुराजांची जमीन घेताना त्या खरेदी दस्तावर पश्चिम बाजूने 15 फूट रस्ता शंकरराव माळ्यांच्या पर्यंत असा दर्शवलेला आहे हात नकाशामध्ये. असं असताना त्या नकाशावर काहीतर व्यत्यय, तो रस्ता होऊ नये म्हणून त्याच्यावर व्यत्यय निर्माण करणे, त्या गोष्टी कसा तो रस्ता होणार नाही ह्या दृष्टीनं प्रयत्न करणे, अशा ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ओघळ मुजवून रस्ता करणं हे कायदेशीर फार मोठा गुन्हा आहे. आपण जर पाहिलं तर उद्याचं पाणी, अवकाळी पाऊस पडतायत, हे होत आहे, त्याचं पाणी सोडायचं कुठं? त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. बरेचसेच लोक म्हणले आम्ही कोट्यावधी रुपयाच्या जमिनी दिलेत, असं केले तसं केलेलं आहे. तर आम्ही माहिती आधाराखाली ठराव क्रमांक 210तली ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये 10 मध्ये जे दिलेलं आहे त्यांनी की ज्या वेळेला ठराव क्रमांक 210 केला 24/1/24ला ठराव केला, पण आमच्या काही लोकांनी त्याचाही फार्स केला. 24/1/24ला ठराव झालेला असताना 26/1/24ला कसला ठराव केला? आणि मी तुम्हाला ह्या ठरावाची प्रत वगैरे हे आता दाखवत आहे. त्या तसेच ठरावामध्ये लोकांनी, बऱ्याचशाच लोकांनी रस्ता मागणीचा अर्ज केलेला आहे. प्राथमिक माझं ऐकून घ्या, रस्त्याला आमचा कसलाही विरोध नाही, रस्ता हे झालेच पाहिजे. रस्ते होत असताना ओघळ नाले मुजवून रस्ते करणे हे मला मान्य नाही. ओघळी मुजवल्यानं ते पाणी आमच्या क्षेत्रात घुसतं. आता 210चा ठराव काय आहे, तर 210चा ठराव करत असताना काही अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत.
तो तो जो ठराव केलेला आहे त्या रस्त्याच्या मागणीमध्ये माझा 24-32 गट नंबर नाही. त्यामुळं जे रस्ता अडवलेला आहे, हे अडवलेला आहे, हे विरोधकांनी म्हणणं काय योग्य नाही. कारण माझ्या त्या ठरावामध्ये माझा नंबरच नसल्यामुळं माझा संबंधच काय त्या. हा रस्ता त्यांनी त्यांच्या सोयीसाठी काढलेला आहे, कोट्यवधी रुपये खर्चून काढलेला आहे असं ते म्हणतायत. तर ह्या गोष्टी ह्या लोकांना दिशाभूल करणाऱ्या आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हणजे ज्या गटात ज्या वेळेला ठराव केला त्यात अटी आणि शर्ती काही घातल्या गेल्या. त्यामध्ये अट नंबर 3, उक्त नमूद गटामधून वाहणारी ओघळ ओढा यांच्या खुणा भूमी अभिलेख कार्यालयाच्या नकाशावर अंतिम झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. ह्याच्यामध्ये झाल्यानंतरच हा शब्द घातलेला आहे, म्हणजे ह्याचा अर्थ पहिल्यांदा त्या ओघळीची मोजणी होणं गरजेचं आहे. नंतर जे म्हणलेलं आहे 4 नंबरचा, स्वहिश्यामधून रस्त्यासाठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांनी, प्लॉटधारकांनी व इतर मालकांनी आपल्या 7/12 उतारामधून रस्त्यासाठी दिल्या जाणाऱ्या क्षेत्राची हक्कसोड प्रमाणपत्र वैयक्तिकरित्या नगर परिषद सांगेल त्या मुद्रांक शुल्कावर नगर परिषदेस हस्तांतर करावे लागेल. अशा रस्त्यावर भविष्यात फक्त नगर परिषदेचीच मालकी असेल. तर हे करत असताना त्यांनी नगरपालिकेला कोणतंही, आज एक आता 24 तारखेला वर्ष होईल, तर कोणतंही माहिती अधिकारात मी त्यांची माहिती मागितली, आज अखेर त्यांनी कोणतंही हस्तांतर केलेलं नाही. फक्त गवगवा करतायत, आम्ही कोट्यवधी रुपयाची जमीन दिली, जमीन दिली, जमीन तुमच्याच नावावर, आणि दिली काय, कशी दिली, ओढा नाल्यातली दिली का जमीन कशातली दिली, हे त्यांनी खुलासा करावा. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे माझे बंधू राहुल बर्गे त्यांच्यावर जे काही आरोप केलेले आहेत की त्यांनी बिल्डिंग रस्त्यावर बांधलेली आहे, असं केलेलं आहे, हे केलेलं आहे, तर त्या दृष्टीनं त्याचा जर हे पाहिलं तर ज्या वेळेला पूर्वी आम्ही त्याचा परवाना घेतलेला होता आणि रस्त्यात ते बांधकाम करत असताना नंतर आम्ही आमच्या त्या 24-32चा लेआउट करायचं ठरवलं. लेआउट करत असताना त्या ह्याच्यामध्ये आमची जी काही बिल्डिंगचा भाग भविष्यात ज्या वेळेला रस्ता रुंदीकरण होईल भविष्यात, त्यावेळेला काही भाग रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं प्रोव्हिजन म्हणून आम्हाला लेआउट आमचा सँक्शन करताना आम्हाला सांगितलं की हा सेंटरपासून तुम्हाला 12 मीटर आणि 15 मीटर बिल्डिंग लाईन असली पाहिजे. त्या दृष्टीनं त्या दृष्टीनं त्यांनी आमच्या नकाशावर, एक मिनिट, आमच्या नकाशावर बिल्डिंग लाईन आणि ह्या दर्शवलेल्या आहेत आणि पिवळ्या रंगाने त्याच्यावरती जी भविष्यात ज्यावेळेला रस्ता रुंदीकरण करते वेळी जी बिल्डिंग तुमची काढावी लागणार आहे त्याचंही दर्शवलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी अंडरटेकिंग दिलेलं आहे की भविष्यात ज्या वेळेला बिल्डिंग रस्ता रुंदीकरण होईल त्यावेळेला आम्ही आमच्या स्वखर्चानं ती बिल्डिंग काढून घेऊ जी रस्त्यामध्ये येते. अशा पद्धतीचं अंडरटेकिंग देऊनही आम्ही ते अंडरटेकिंग सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलेलं आहे, नगर परिषदेला दिलेला आहे. हा संबंधित रस्ता हा डीपी रोड आहे. डीपी रोड असल्यामुळं त्याचं रुंदीकरण आणि हे जे काही ज्या गोष्टी आहेत ह्या नगर परिषदेच्या अखत्यारीत येतात. त्यामुळे ज्या वेळेला केव्हाही ज्या वर नागेवाडीपासून ज्यावेळेला सुरुवात होईल, सुरुवात झाली Palus बँकेजवळ आले की आम्ही आमची जागा रिकामी केलेली असेल, हे मी तुम्हाला आश्वस्त करतो आत्ताच. पण खोट्या भूलतापाला, खोट्या याला बळी पडू नका. आणि काही तर लोक काहीही अफवा उठवत आहेत. आता ह्याच्यात रितसर आता पेपर मी काढतोयच, सगळे ज्या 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 डिपार्टमेंटचे आहेत ते पेपर मी काढायला आता माहितीच्या आधाराखाली सोमवारी अर्ज देतोयच आणि पुढील कारवाई त्या पद्धतीनं करू. कारण माझी नाहक बदनामी केलेली आहे. माझ्याकडं मी जे बोललो या प्रत्येक गोष्टीचे गव्हर्नमेंटचे पेपर माझ्याकडं आहेत. कोणाला काही जर ह्याबद्दल जर वाटत असेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी माझ्याकडे असणारे पेपर त्यांच्या शंका दूर करण्याचं काम माझं असेल. आता जे साधारण या लोकांनी एक साखळी रुंदीचा जो ओघळ आहे ती एक साखळीची ओघळ 2.5 फुटी पाईपमध्ये घातलेली आहे. आता प्रत्यक्षात जर एक साखळी म्हणजे 33 फूट, 33 फूट ओढ्यातलं पाणी ह्या 2.5 फूट साखळीतून, 2.5 फूट पाईपमधून कसं पास होणार? तर माझं आणि तेही करत असताना त्यांनी ती पाईप घालत असताना हेतू पुरस्पर माझ्या बाजूला म्हणजे माझ्या पश्चिम बाजूला आणि रस्त्याच्या पूर्व बाजूला घातलेली आहे. ही जर पाईप हे यांनी पश्चिम बाजूला का घातली नाही? तर यांनी जर ती पश्चिम बाजूला घातली तर माझा रस्त्याला विरोध करायची काय गरज काय? आणि रस्ता जर 40 फुटाचा करत असतील आणि त्या पश्चिम बाजूला जर पाईप घालत असतील तर माझा कसलाही रस्त्याला विरोध नाही. आणि मी फिरून फिरून सांगतो आपणाला की ठराव क्रमांक 210 प्रमाणे ज्या अटी आणि शर्तीप्रमाणे जर रस्ता करत असतील तर त्या रस्त्याला माझा कसलाही विरोध नाही. आम्ही जयवंतराव बर्गे यांचे वारस आहोत.
बर्गे काकांनी काय पद्धतीनं गावाशी वागलेले आहेत त्याच पद्धतीने आम्ही वागतोय, पण ही लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न करतायत. हे खोटं नाटं आमच्याशी कुबांड करतायत. राजकारणासाठी त्यांचा वापर चाललेला आहे. हे एकदम चुकीचं आणि भ्याड कृत्य त्यांनी बंद करावं. नसेल तर इथून पुढं बर्गे हे जशास तसं उत्तर द्यायला तयार असणार हे लक्षात ठेवून प्रत्येकानं त्याचा विचार करावा. जय.